काल हरितालिका होती आणि हरितालिकेचं व्रत मीही केलं. सुवासिनी स्त्री, त्याचसोबत कुमारिका, या सगळ्या स्त्रिया किंवा कुमारिका मुली असतात, तर त्या हरितालिकेचं व्रत करत असतात. पण ती व्रत करण्याची जी प्रथा आहे ती काय आहे किंवा त्यामागची जी कथा आहे ती तुम्हाला माहिती आहे का? नसेल माहिती तर आजचा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत बघा. यामध्ये त्याविषयीची जी कथा आहे ती तुम्हाला ऐकायला मिळणार आहे. नमस्कार, मी पल्लवी स्वागत करते तुमचं स्वामी समर्थ बाळ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आहे ना, मी इकडे महादेवाची पिंड छान अशी बनवून घेते. त्या अगोदर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तर बघा, महादेवाची पिंड जी असते ती वाळूनी बनवायची असते, वाळूपासून. आणि बघा, मी दोन्ही हात चे बोटं तुमच्या लक्षात आले असेल मी काय केलंय, वाळू अशी ठेवले साचवून आणि त्यासोबत दोन्ही बोटांनी मी करून घेते, ते तुम्हाला दिसते. आता मी कथा चालू करते की हरितालिका देवीची जी कथा आहे ती काय आहे. एक दिवस पार्वती माताने महादेवांना असा प्रश्न विचारला की हरितालिका व्रत का केलं जातं किंवा का करावं? तर आहे ना, भोलेनाथ शंकरांनी पार्वती माताला एक जी कथा आहे ती सांगितली. तर भोलेनाथ असे म्हणाले, अगं तू 64 वर्ष झाडांची पानं खाऊन राहिलीस, पिकली पानं तू 64 वर्ष खाऊन राहिलीस. पिता हिमालयाला तुझी दया आली आणि त्यांनी निश्चय केला की आपल्या मुलीचं लग्न कुणासोबत लावायचं, तिच्यासाठी योग्य वर कोण असेल. एक दिवस नारद मुनी पृथ्वीवर प्रकटले आणि त्यांनी विष्णुदेवाला द्यायचं असं सुचवलं हिमालया तुझ्या पितांना. तर तुझ्या पितांनी ते कबूल केलं. तिची मैत्रीण तिच्या जवळ आली आणि म्हणाली, का रुसलीस? तर पार्वती माता म्हणाली, मला योग्य वर हवा आहे आणि माझ्यासाठी योग्य वर जो आहे तो विष्णुदेव नाही आहे आणि माझ्या वडिलांनी तो माझ्यासाठी निवडला आहे. मला विष्णुदेवांसोबत मुळीच लग्न करायचं नाही. तर मग माझा जो निश्चय आहे तो ठाम आहे. तर मग तिची जी मैत्रीण आहे पार्वती माताची, तर मैत्रिणीने तिला एका बंद गुहेमध्ये घेऊन गेली. गुहेमध्ये गेल्यानंतर तिथे पार्वती माताला लिंग स्थापन करायला लावले. त्याची पूजा मनोभावे श्रद्धेने पूजा आरती करायला लावली आणि पूर्ण व्रत करायला लावलं. रात्रभर जागरण कडक एकदम शिस्तीमध्ये सगळं काही केलं आणि भोलेनाथ तिथे प्रकट झाले. तेवढं पार्वती माताने एवढं श्रद्धेने केलं. त्यावेळेस पूर्ण कैलास पर्वत जो आहे तो पूर्ण हलला आणि हल्ल्याच्या नंतर तिथे भोलेनाथ प्रकट झाले. भोलेनाथांनी विचारलं, काय हवं आहे, काय इच्छा आहे, इच्छापूर्तीसाठी करतेस ना? पार्वती माता म्हणाली, हो, मला तुमच्यासोबत विवाह करायचा आहे, तुम्ही कबूल कराल का?
तर त्यांनी होकार दिला आणि तिथून ते गायब झाले. दुसऱ्या दिवशी पिता हिमालयांना घडलेली सगळी घटना पार्वतीने सांगितली आणि पिता हिमालयाने ते कबूल केले. हिमालय बोलले, योग्य वेळ योग्य मुहूर्त काढून तुम्हा दोघांचा विवाह करून द्यायचा. आणि तो दिवस होता भाद्रपद महिन्यातला शुक्ल तृतीयेचा. तर या दिवशी हरितालिकेचं व्रत केलं आणि पिता हिमालयाने आपल्या मुलीचा हात, पार्वतीचा हात महादेवांच्या हाती दिला आणि अशा पद्धतीने ही कथा होती. आणि तेव्हापासून हरितालिका व्रत हे चालू आहे. तुमची सुद्धा मनोभावी इच्छा असेल, इच्छापूर्तीसाठी जर का तुम्ही उपवास करत असाल तर हरितालिका हा उपवास करणं खूप भाग्याचं आहे आणि हे केलं जातं. आपल्या हिंदू धर्मामध्ये, आपल्या परंपरामध्ये पूर्वीपासून चालत आलेली ही परंपरा आहे आणि ती प्रत्येक महिला म्हणजे सुवासिनी स्त्री, कुमारिका मुली या सगळ्या हे व्रत करतात. तर बघा, सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की मला माझ्या पद्धतीने जमेल तसं माझ्या बोली भाषेत मी तुम्हाला ही जी कथा आहे ती सांगितली. तोपर्यंत बघा इकडे माझी मस्त पिंडही बनवून झाली आणि त्याचसोबत आता मी याला पूजा वगैरे करणार आहे. हळदी कुंकू लावते, चंदन लावते, धूप दीप अगरबत्ती सगळं काही. आणि फुलं इथे जास्त काही नव्हते, परंतु काय होते तेवढे मी आणले आणि तेवढ्यातच मी सजवलं. महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, संतोषरावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून. तर बघा मस्त अशी पूजा केली आणि वेदिकासुद्धा माझ्या सोबतीला होती. खूप ती अशी थकल्यासारखी होती, पण तिने मला मदत केली खरं तर, कारण की गोलू तेवढ्याच वेळेत 15 मिनिटात झोपला आणि त्यानंतर माझं हे सगळं चालू झालं. आणि तुम्ही कशी हरितालिकेची पूजा करता हेही सांगा. माझ्याकडे खरं सांगू का, इथे मी पूजेला जेवढं साहित्य होतं तेवढ्यातच मी ॲडजस्ट केलं. खरं तर इथे हराळ पाहिजे होती, आघाडा पाहिजे होता, बेलपत्र पाहिजे होतं, पण तसं काहीच नव्हतं. जेवढं साहित्य आहे तेवढ्यात केलं. महादेव, माझ्याकडून जी काही सेवा झाली ती प्लीज तुम्ही स्वीकार करा अशी अपेक्षा आहे, अशी विनंतीसुद्धा आहे. तर तुम्ही मी जसं करते तसं त्या पद्धतीने पुढच्या वेळेस नक्कीच प्रयत्न करेल की सगळं काही पूजेचं साहित्य एकत्र घेण्याचं, परंतु आत्ता ते शक्य नव्हतं. खूप घाई गडबडीमध्ये हे सगळं केलं. त्यानंतर हरितालिका मातेची, हरितालिका देवीची, आपल्या महादेवाच्या पिंडीची मी छान अशी आरती करून घेतली आणि बघा मी आकारही छान दिलाय. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही एखाद्या केळीचं पान वगैरे असेल किंवा पळसाचं पान त्याच्यावरचं सुद्धा करू शकता, पण मी इथे ताटामध्ये केलं कारण की माझ्याकडे ते नव्हतं. आणि ताटामध्ये कसं सांडण्याची हे नाही पडत, म्हणजे सांडत नाही काय नाही, ताटामध्ये एकदम सुरक्षित राहतं आणि व्यवस्थित बनवता सुद्धा येतं. त्याच्यामुळे मी ताटातच केलं आणि छान झालं तेही.
आणि त्यानंतर आपल्या निसर्गानुसार जसे आपल्याकडे फुलं अवेलेबल आहेत त्या पद्धतीचेच मला फुलं भेटले. खाली मी देव धुतलेले पाणी झाडांना टाकायला गेले आणि तिथनंच ही फुलं घेऊन आले. आणि तुम्हाला आजचा जो व्हिडिओ आहे तो कसा वाटला तेही सांगा. खरंच माता पार्वतीने जे व्रत केलं त्या व्रतापासून माता पार्वतीला खूप छान फळ मिळालं. फलश्रुती तिच्यासाठी खूप भाग्याची ठरली आणि तिला जे हवं आहे, जो वर हवा आहे तोच तिला मिळाला. असं या उपवासाचं कारण आहे. हरितालिका व्रताची कहाणी आहे. आणि इथे मी छान असं धूपदीप लावून घेते, अगरबत्ती लावते आणि पूजा करून घेते.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. यानंतर मी नमस्कार करून घेतला आणि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केला. ओम नमः शिवाय या मंत्रामध्ये खूप पॉवरफुल शक्ती आहे. आपले भोलेनाथ जे आहेत ते आपल्यावरती प्रसन्न होतात. तर अगदी जवळून सुद्धा बघू शकता, जी पिंड आहे एकदम छान झाली आणि अगदी मला छान वाटत होतं हे सगळं करून. खरंच तर करताना आहे ना, सकाळी करायला पाहिजे होतं मी हे सगळं, पण घरातली कामं, मुलांचं बघता बघता, लहान बाळ आहे, हे सगळं करणं मला सकाळचं नाही जमलं. मग मी दुपारी केलं. आणि माझे देवबाप्पा आहेत माझ्या सोबतीला, मला माहिती आहे. श्री कृष्णाय वासुदेवाय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. यानंतर वेदिकाचं सुद्धा तेच चालू होतं जे मी करत होते, म्हणजे ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप चालू होता तिचा पण. यानंतर मी डोकं टेकून देवाला नमस्कार केला आणि त्यानंतर हे जे पूजाचं जे सगळं ताट आहे, दिवा, धूप, दीप, अगरबत्ती किंवा आपली पिंड बनवली आहे, ते सगळं काही मी देवघरात ठेवून देते. कारण की गोल्या आहे तो रांगतो, रांगता रांगता त्याने वडलं आणि खाली खरं तर दिवा अगरबत्ती काही ठेवताच येत नाही, देवघरातच वरती ठेवावं लागतं आणि देवघर माझं वरतीच आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे हरितालिकेची कथा माझ्या पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.